नमस्कार, मी रवींद्र इंगोले. मी पोचलो आहे प्रगतशील शेतकरी सन्माननीय केशवरावजी भगत साहेबांच्या शेतामध्ये. सर विविध प्रयोग आपल्या शेतामध्ये करत असतात. खूप चांगलं त्यांनी अमरपट्टा पद्धत असेल, सेंद्रिय पद्धत असेल आणि आत्ताच त्यांनी शून्य मशागत पद्धत, हे शून्य मशागत पद्धत काय आहे, त्यांचे चिरंजीव आदरणीय अमर भगत आपल्यासोबत आहेत. तर सर, शून्य मशागत पद्धत ही तुम्ही का स्वीकारली?
याच्यामध्ये मागे स्वीकारण्याचं कारण म्हणजे की शेतकऱ्यांचा जो पैसा वाचणार आहे, याच्यामध्ये विना नांगरणी, विना डवरणी, विना निंदणी, फक्त तणनाशक आणि जे पालापाचोळा आहे त्याच्यावरच हा पूर्ण शून्य मशागत अवलंबून आहे.
बरं, हे केल्यानं काय होते?
याच्यामुळे जमिनीची पोत सुधारतो, सेंद्रिय कर्ब वाढतो आणि उत्पन्नातनी वाढ होते.
मातीची धूप होते का? माती वाहून जाते?
नाही, माती वाहून जात नाही, कारण की हा पालापाचोळा जो हा आहे तो तसाच राहतो. त्याच्यामुळं पाणी म्हणजे आलं तरी माती वाहून जात नाही आणि उन्हामुळे जमिनीत धूप होत नाही.
हां, उन्हामुळे जे आहेत की जमिनीमध्ये ओलावा टिकून राहते.
हां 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 टिकून राहतो.
बरं, मला सांगा, आता तुम्ही जे आहे की हे किती नंबरचं पीक आहे की तुम्ही मशागत केलेली नाही आहे?
हो. हां, याच्या पहिले सुरुवातीला आपण उन्हाळ्यामध्ये पूर्ण याच्यावर बेड केलते, बेड करून मल्चिंग केलती. मल्चिंगनंतर पहिले आपण याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये काकडी लागवण केलती. काकडी झाल्यानंतर आपण कारले लावले, दुसरं पीक, आणि तिसरं पीक टोमॅटोच आहे याच्यामध्ये. कारण एका सीझनमध्ये 3 पिकं घेतलेले आहेत आपण.
मला सांगा, या पीक घेतलेलं आहे याच्यामध्ये उत्पन्नामध्ये असं शून्य मशागत पद्धतीने जर आपण अवलंब केला, तंत्रज्ञानाचा जर अवलंब केला तर काय फायदा होते उत्पन्न काढण्यासाठी?
निश्चितच फायदा होतो, कारण की जो समजा लागणारा जो रासायनिक खताचा खर्च आहे, नांगरटीचा खर्च आहे आणि बाकी जे अदर खर्च आहे तर तो वाचतो. याच्यामुळे शेतकऱ्यांना हा शून्य मशागतीचा फायदा होणारच.
तुम्ही आता शेतकऱ्यांचं पाहिला तर मूल्य साखळी म्हणतो की काय होऊ राहिलं की उत्पन्न जे आहे ते कमी निघू राहिलं आणि त्याचा खर्च वाढू राहिला.
हो,
तर एक तुम्ही तंत्रज्ञान शून्य मशागत पद्धतीने केलं की बाबा त्याच्यामध्ये जे लागवडीचा खर्च असेल, आपलं काय म्हणतो मशागतीचा खर्च असेल आणि विशेष म्हणजे रासायनिक खताचं काय म्हणतो त्याला त्यांना लागू होण्यासाठी पण सेंद्रिय कर्ब पाहिजे.
मशागत रासायनिक खताचा सेंद्रिय कर्ब पाहिजे.
आणि सेंद्रिय कर्बासाठी तुम्ही खूप चांगलं मोठं काम करत आहेत. आपल्यासोबत आदरणीय कृषी सहाय्यक सर पण आहेत, सरपंच आहेत, पत्रकार नाना देवडे साहेब आहेत. तर आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
शेतकऱ्यांना एवढा संदेश आहे की तुम्ही शून्य मशागतीचा अवलंब करा, नक्कीच यामुळे तुमचा फायदा होईल.
आता आपण कृषी सहाय्यक सरांना एकच प्रश्न विचारूयात की या तंत्रज्ञानाचा नेमकं शेतकऱ्याला काय फायदा होते?
नेमकं असं होते सर की जर समजा वारंवार आपण ज्यावेळेस पिकं घेतो तेव्हा शेतकरी काय करतात की समजा दुसरं पीक घेता वेळेस डबल नांगरटी, पुन्हा फंटी, पुन्हा रोटावेटर, म्हणजे हा जो वारंवार होणारा खर्च आहे तो एकदम म्हणजे कमी याच्यात होऊन राहिला की एकच वेळेस नांगरटी, एकच वेळेस फंटी आणि एकच वेळेस रोटावेटर केल्यानंतर तीन पिकं सहज शेतकरी शून्य मशागती पद्धतीद्वारे घेऊ शकतो.
आता या गावचे सरपंच आहेत, तर सरपंचांना विचारूया, कलम 45 नाही का, त्याच्यामध्ये कृषी आहे की पहिल्यांदा प्राधान्यानुसार कृषीमध्ये काम करायचं, तर तुम्ही काय सांगाल शून्य मशागत पद्धत?
शून्य मशागत पद्धत हेच पहिल्या पिकाला जर खर्च लागते सर, आणि दुसरे जे दोन पिकं आहेत याला खर्च लागत नाही. आणि एक शून्य मशागत कास्तकारांना 100% म्हणजे कोण्याही कास्तकारांना करायला पाहिजे. आणि याचा महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याच पहिल्या जे पिकाला जे आपल्याला 50-60 हजार रुपये खर्च लागणार आहे, याचं पहिल्याच पिकातनी ते खर्च निघून येते आपला पूर्ण. आणि हे दुसरे जे दोन पिकं आहेत हे आपल्याला एका एकरातनी लाखो नाही, 10 लाख आणि 15 लाख आणि 20 लाखापर्यंत आपण उत्पादन काढू शकतो. जर टमाटर पीक जर लागले, हे जर 1200-1500 रुपये कॅरेटनं जर माल गेला तर एका एकरातनी 1400 ते 1800 कॅरेटपर्यंत माल निघू शकतो.
हां ठीक, धन्यवाद. आता आपण येऊयात की तुम्ही याच्यामध्ये पहिलं पीक किती लाख रुपयाचं काढलं, दुसरं पीक किती लाख रुपयाचं काढलं आणि तिसरं पीक टमॅटोचं आहे, शून्य मशागत पद्धतीने केलेलं आहे, तर किती लाख रुपयापर्यंतचं काढलं?
सुरुवातीला याच्यामध्ये काकडीचं पीक होतं. काकडीचं एका एकरामध्ये 1 लाख रुपये झाले तर, आणि दुसरं पीक होतं कारले, कारले पण साधारण 1-1.25 लाख रुपये झाले तर, आणि तिसरं पीक टोमॅटोचं आहे, अजून हार्वेस्टिंग व्हायची आहे, अपेक्षा आहे याचे पण 1-1.5 लाख 2 लाख रुपये होतील.
तर मला सांगा, जर आमचे शेतकरी जर मार्गदर्शनासाठी आलेत तर तुमची काही फीज वगैरे आहे का? तुम्ही कशा पद्धतीने त्यांना मार्गदर्शन कराल?
नाही, फीज तर नाही, पण शेतकऱ्यांना जर आले तर त्यांना आम्ही मोफत मार्गदर्शन करू आम्ही.
तर मोफत मार्गदर्शन करण्यासाठी तुम्ही तयार आहात, ठीक आहे.
हो.
परंतु आम्हाला पत्ता सांगा की तुमच्या या शेतामध्ये यायचं असलं तर नेमकं कसं यायचं?
हां, पत्ता यायचं असलं शेतामध्ये मंगरुळपीरमध्ये आले की तुम्ही चांबई गाव म्हणून कोणी जर विचारलं, मंगरुळपीरमध्ये आले की चांबई गाव म्हणून विचारलं तर सांगते, तर तिथं कोणाला विचारायचं, केशवराव भगत यांचं शेत. शेतामध्ये कोणत्याही व्यक्तीला विचारलं तर तो सरळ पत्ता सांगेल. आमचा पत्ता आहे मुक्काम चांबई, पोस्ट पारडीताड, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तर हे जे शेत आहे मंगरुळपीर अकोला रोड आहे आणि त्या मला वाटते मंगरुळपीरपासून 5 किलोमीटर अंतरावर आणि रोड टचच आहे. तुम्ही भेट देऊ शकता आणि खूप चांगला. आणि जो पोखरा प्रोजेक्ट आलेला आहे आणि त्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा शून्य मशागत तंत्रज्ञान म्हणजे की हवामानामध्ये जो बदल होऊ राहिला की अवेळी पाऊस येतो आणि आला तरी खूप पाऊस येतो आणि केव्हा केव्हा असं होते की त्याच्यामध्ये उघाड पण पडते. आपण त्याला काय म्हणतो आहे की हां, त्याच्यामध्ये उघाड पण पडते.
वापसा.
आणि ते महत्त्वाचं आहे की तग धरून राहण्याची जी क्षमता आहे ते शून्य मशागत पद्धतीमध्ये आहे. तर आपण भगत साहेबांच्या शेतामध्ये आलो तर खूप त्यांचे नाविन्यपूर्ण प्रयोग असतात. त्यांनी शेततळं पण केलेले आहे, पूर्ण शेताची बांधबंदिस्ती पण केलेली आहे आणि विक्रमी काय म्हणतात की उत्पन्न घेतात आणि अनेक शेतकरी त्यांच्याकडून शिकून जातात. आपल्याला जर असं तंत्रज्ञान शिकायचं असेल तर तुम्ही यात आणि खरंच एक शेतकरी एका शेतकऱ्यासाठी मोफत मार्गदर्शन देत आहे. ही एक आपल्या जिल्ह्यासाठी, आकांक्षित जिल्ह्यासाठी आम्ही चर्चा करत होतो की बा आपला आकांक्षित जिल्हा समृद्ध करण्यासाठी आपल्याला काय करता येईल. जे जे शेतकरी येतील त्यांना ते मोफत मार्गदर्शन करतात. निश्चितपणे आपण स्वागत करूयात. आणि येणाऱ्या काळामध्ये मी कृषी विभागाला विनंती करतो, मी वैयक्तिक, मी यांना नाही, मी माझी वैयक्तिक विनंती आहे की जर त्यांना कृषीभूषण पुरस्कारासाठी जरी हे केलं तरी ते पात्र आहेत. तर कृषी विभागानं दखल घेऊन कृषीभूषण पुरस्काराचं नियोजन करावं ही मी वैयक्तिक विनंती करतो. धन्यवाद.